नमस्कार, पुणे मिरर आणि सिविक मिररच्या श्री विद्या गणेशाला भेट देण्यासाठी आलेले आहेत पिंपरी चिंचवड महापालिकेचे आयुक्त शेखर सिंग. ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. आज आपला अ, तुम्ही इकडे आला आहात, अ, विद्या गणेशाची आरती केली आणि इकडे आपला हेरिटेज वॉक झाला, काय तुम्हाला याविषयी बोलावं?
सर्वात आधी पुणे मिरर आणि सिविक मिररचे तुमचे सर्व जे अ, वाचक आहे त्यांना माझ्या वतीने गणपती बाप्पाच्या संपूर्ण सणाची खूप खूप शुभेच्छा. आज इथे आल्यानंतर गणपती बाप्पाची आरतीचे झाल्यानंतर अ, सोबतच स्नेहवन म्हणून जे ऑर्गनायझेशन त्यांचे मुलं पण होते आणि भेटून खूप अ, बरं वाटलं. अ, आळंदीमधलं जे त्यांचं सेंटर आहे आणि विशेषतः जे आपलं फार्मर सुसाईड्समधले असलेले जे फॅमिलीज आहे त्यांचे मुलं आहे आणि त्यांची खूप चांगली देखरेख केली जाते. आणि पुणे मिरर सिविक मिररचं सुद्धा अभिनंदन की तुम्ही त्यांची आज हेरिटेज वॉक घडवून आणली, वेगवेगळे गणपती अ, मंडळाचं त्यांना दर्शन करता आलं आणि वेगवेगळे लोकांची त्यांची सुद्धा आज भेट झाली. तर मुलांना डेफिनेटली एक मोटिवेशनल आणि एक हे असतो. आणि मला वाटते पुढच्या याच्यामध्ये आता आपण विचारला, बरेच मुलं म्हणाले पुढे जाऊन यू पी एस सी आणि I A S पण बनायचं, तर खूप चांगला त्यांची आत्ता मोटिवेशन आणि इन्स्पिरेशन आहे. अ, आणि शंभर टक्के मला आवडेल की त्यांच्याकडे आळंदीला जाऊन त्यांच्या सेंटरला सुद्धा व्हिजिट करावी. तर पुणे मिररला सुद्धा धन्यवाद की आज गणपती बाप्पाच्या आरतीच्या सोबतच मुलांना आणि ते जे संस्थाच्या लोकांना सुद्धा भेटण्याचा माझा वेळ आला. Thank you.
प्रशासन म्हणून काय पुणेकरांना आवाहन कराय करावंसं वाटतं पुणे मिरर आणि सिविक मिररच्या माध्यमातून?
अ, गणपती बाप्पाच्या सणाच्या निमित्ताने सर्वांनी खूप सेफली सगळी सेलिब्रेशन्स करावं. अ, प्रशासनाला आपले शहराचे लोक, पी सी एम सी असो, पी एम सी एसचे लोक असो, तर खूप मदत ऑलरेडी सहकार्य करत आले. याचे पुढे सहकार्य आपलं आनंद चतुर्दशी आणि त्याचे पुढे पण राहू द्या आणि सर्वांनी खूप आनंदाने अ, पण पर्यावरणपूरक रीतीने अ, गणपती बाप्पाचा संपूर्ण सण साजरा करूया.